हॅलो फ्रेंड, नमस्ते. तर माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आणि हा भाऊबीजेचा व्हिडिओ मी थोडा लेट टाकत आहे, कारण गावाकडं असल्यामुळे रेंज वगैरे नव्हती त्याच्यामुळे.
देवांश, देवांश.
तर श्रीची माझ्या पहिली भाऊबीज आहे आणि सगळ्या त्याच्या बहिणी गोळा झाल्यात आहेत, छोट्या मोठ्या सगळ्या, छोट्या तर नाही, सगळ्या त्याच्यापेक्षा मोठ्या आहेत आणि तो सगळ्यात छोटा आहे आमच्या घरामध्ये पूर्ण.
देवाला आणखी ग. हा, तिला भाऊ तिला देऊ द्या. हो. ओ सुपारी ओवाळायला चालतं ना?
हो, आमचा बारका भाऊ आणि मोठी बहीण बघा मस्तपैकी चालले.
तर त्याचे चाललेले मस्त त्याची दीदी त्याला ओवाळत आहे. ही सगळ्यात मोठी दीदी साक्षी दीदी आहे.
पहिली ना श्रीची. अयो दीदीला कसं पाहतोय.
आमच्या तिच्याकडे कसा पाहतोय बघा.
ए दीदी काय करते आज?
आणि
हा?
हो पैसे देतो का दीदीला?
नको मला पैसे.
सातच्या अगोदर काय? हे पाच सहा हे.
कुठं काढता तुम्ही?
मी थांब, व्हिडिओ काढला मस्त की तुला टाका सगळ्या इंस्टाला. थांबा तिकडे बस साक्षी, हलू नकोस.
श्रीवरती बघ.
श्री, ए श्री,
हाय, आ, श, आ, आ. ओ हो, कशी अशी लेकरं आहेत ना.
अरे वो इसको इधर दिखा रहा हूँ ना.
इकडं बघ.
श्री डिंग डिंग डिंग. आई.
अयो साक्षी दीदीला, वाव,
देखा.
नाही.
त्याला खेळायला दिले खोबरं. अयो करदोडाच घेतलाय.
असला मस्त व्हिडिओ काढला ना मी.
श्री
जेव्हा काढेल ना तेव्हा काहीतरी श्री म्हणायचं.
श्री,
कारण किती मस्त येतोय.
थ्री.
हो. वर चमकाचं, वर चमकाचं सा वर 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 चमकाचं, वर इकडे ह्याच्यावर फॅनवर नाही ग बाई.
त्याच्यानंतर मी.
उधर हे द्यायचं मला.
ओ- होय साक्षी दीदी,
हो
हे दिदूला द्या.
इकडे बघ आता.
साक्षी दीदी
इकडे बघ.
पडन श्री, श्री पडन बाळा.
आता गंध लागा नाही.
काय ते काय काय काय
झोप काल सारू.
तिकडे बघ मम्माकडे एकदा.
श्री देवांश,
हम्म, हस नाही. थांबा आता मी व्हिडिओ काढलाय.
देवांश.
त्याला एक स्नेल आहे, एक चिकू आहे, एक ताई आहे.
ही बसला इकडनं आता.
मला बाप्पा दा.
हा देवांश इकडे पा,
ताई नंतर
पप्पा, पप्पा माझा शंभू.
त्याला खूप दे ना बाळा.
साईडला होते चल.
हा किती गोड बाई माझी शेजू दीदी.
लय मोठा हात. केळ कशाला? पार्लेचे बिस्किट आणा.
बस.
काय होते?
मैं तो जब भी हटा रही हूँ और
श्रीचा पहिला करदुडा दीदी पासून दीदीने दिलाय, बघितला का?
इसको मैं उठा के
दोघांना कंटाळा आला असं नाही ना?
Cutie pie.
घरी
बाई आमची छोटी दीदी किती गोड आहे बाई. आमची छोटी दीदी तर काही नाराज नाही, काय नाही, सगळ्यात लास्ट वळती.
नखरू बाई.
स्नेल है ना इसके बाद.
सरा तुझी पहिली ना बाळा आपल्या श्री श्रीची
द्या
द्या श्रीला खोबरं
मीच काढीत.
करदुडं दिलं होय त्याला. आणि त्याला कुठं बा कमरेला बांधायला सांग ना.
काही नाही, लय येडी.
सत्य.
हे मस्त फोटो आलाय हो.
स्नेहलच भारी हसते बाय स्नेहल.
तू रुसली होती ना त्यावेळेस आलेत ते.
फिरून जेवढीच तर बाय सगळ्या.
करून लागतोय बाबा पोरग मुतलं. व्हिडिओ
तर येतं म्हणून कॅन्सल वाले पोरगी डेंजर पोरग मुतलं.
पिंकू होळी
मुझे इसकी वजह से
राहिलं दे माझे माझे
छोटी नहीं.
कुणाचे पोर आहेत बघ ना.
बघ की अगं एवढे शांत आहेत दोघं पण.
काढा फोटो काढा बरं, व्हिडिओ नका काढा. सुपारी काय पोरं घेऊन गेले काय तुमच्या परत?
<laughs>
तुमच्या पोरांना तर काही कमीच आहे.
अयो आमची नवडी बाई बघा इथं. बघ की आई नाही मेरे हाती साखर त्याला आई नाही रे संपली आता सगळ्याला खायला काय बोललो.
हा
लो.
ए, सेजू घे ना.
सई
निकलती नहीं हुई तो शक्कर निकली.
सई
और स्वरा अच्छे से अच्छे से टीके वाले में लो और उसके मुंह पे लगाओ, मुंह पे वाले से लगाओ.
बस.
ए आता फोटो काढ थांब आता.
सेजल
हा ये ना
नाही मी ती नाही
इकडे बघा, इकडे बघा तुम्ही एकदा.
आज
हा
हो पैसे देतो का दिदीला?
सेवनच्या अगोदर काय?
नको मला पैसे.
सातच्या अगोदर काय? हे पाच सहा हे.
सर चाचू कडून चाचू म्हणा साक्षी दिली तर पैसे दे म्हणा.
काढा काढा फोटो काढता ना तुम्ही?
देवांश बा झोपचीन बर का.
देवांश बघ की चांगली देवांश लाग.
देवांश झोपचीन रे पिल्या.
लाईट ना फुलेच्या पेक्षा फुलत नाही का?
जाऊ मी घेते.
बरं जरा बाय तोंडात काल चारलं.
तिकडं बघ मम्माकडे एकदा.
श्री देवांश
हम्म हस smile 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 smile
पडन श्री श्री पडन बाळा.
आमचा गंध लागा नाही.
झोप.
देवांशला हे श्रीला द्यायला
नको.
द्यायचं असतंय. पहिली भाऊबीज आहे तुझी.
श्री, दीदीला दे, दीदीला दे.
चल.
हा दे, तू ठेव, तू ठेव, त्याला येत ठेवता.
नको नको तुला ना धर. मोबाईल वाले भाऊ मोबाईल.
छोटे छोटे भाव हे छोटा भाव.
ए श्री,
श्री वा.
मोबाईल तिथे काय करू?
अगला.
गोडे झालं, चला.
सारे बार मुझे दे दो. अभी बोलते बोलते खांसी अभी सही.
छोटे मी पण बोलतो का?
व्हिडिओ काढते.
उभं राहा.
मग इकडल्या साईडचं जरा आहे ना.
नाही.
हम्म. नाही करत, नाही करत, नको काळजी करू.